आज आपण खेळणार आहोत
बुद्धीला चालना देणारा खेळ.
करायची सुरुवात. टेबलावर काय दिसतंय बाळांनो? चौकोन. किती चौकोन आहेत? सहा. दिसतायत सर्वांना? अगदी बरोबर. आता करायचे काय माहिती तुम्हाला? कोण मग ऐकून घ्या. कोणत्याही दोन काड्या उचलायच्यात, कोणत्याही दोन, आणि ह्या सहा चौकोनापासून फक्त चारच चौकोन तयार करायचे. किती चौकोन तयार करायचे? चार. आता आपण प्रत्येकाला चान्स देणार आहोत. चला सर्वांनी रांगेत उभा राहून घ्या आधी पटकन एका मिनिटात. सर्वात पुढे सरफराज आहे. सरफराज चल घे काडी. कोणत्याही दोन काड्या. एक एक घेतली, अजून एक काडी घे. हा, झाले का चार चौकोन? झाले. पण हे असं रिकामा दिसतंय ना, मग ठेव पुन्हा काड्या. छान प्रयत्न होता तुझा. चला नेक्स्ट कोण आहे? अनिकेत. अनिकेत कोणत्याही दोन काड्या घे, घे पटकन, आणि चार चौकोन तयार करून दाखवायचे. कोणत्याही दोन काड्या घ्यायच्यात तुला. विचार कर. सरफराजने पण छान प्रयत्न केला, त्याला जमलं नाही. तू घे आता, पाहू दे मला कोणत्या दोन काड्या घेतोयस तू. चल लवकर कर, सगळ्यांना आपल्याला चान्स द्यायचा आहे बाळा. एक काडी घेतली, ही एक दोन घेतली. तू पण चार चौकोन आहेत, परंतु हे असं मध्येच काहीतरी दिसतंय का नाही वेगळं? हा, ही अशी इथं सुट्टी आकृती दिसते आप दिसते आपल्याला. बंदिस्त चार चौकोन दिसले पाहिजे. चला शिवराज, कुठल्याही दोन काड्या घे. किती चौकोन झाले बघ बरं. पाच. ठेव पुन्हा काड्या. छान प्रयत्न होता. चला नेक्स्ट. शिवराजला पण जमलेलं नाहीये. वीरसिंग पाहू बरं तू काय करतोस. हा, एक काडी घेतली, दुसरी पण काडी घेतली. किती चौकोन झाले मोज बरं. पाच. आपल्याला किती चौकोन तयार करायचे? चार. चल ठेव पुन्हा जसं होतं तसं. आता येणार आहे शिवम. चल शिवम, तू काय करतोस बघू दे मला. शिवमने पण दोन काड्या उचललेल्या आहेत.
झालेत का चार चौकोन? हे चार चौकोन आहेत, पण हे मध्येच काहीतरी वेगळं दिसतंय की नाही? पुन्हा ठेव तसं. आपल्याला बंदिस्त चार चौकोन दिसले पाहिजे. चला नेक्स्ट साहिल. साहिल काय करतोय? साहिलने दोन काड्या घेतलेल्या आहेत. झाले का? सॉरी राज. राजने पण छान प्रयत्न केलाय. ठेव पुन्हा काड्या. चला शिवन्या. शिवन्या काय करतेय पाहूया आपण. दोन काड्या घ्यायच्यात कुठल्याही. हा देऊया आपण पुन्हा तुम्हाला पण चान्स. पाहूया अगोदर ह्यांना जमतंय का. एक काडी घेतलेली शिवन्याने, दुसरी पण घेतलेली आहे. किती चौकोन झाले शिवन्या? पाच. आपल्याला किती काळा करायचे? चार. चला श्रद्धा, पाहूया श्रद्धाला जमतंय का. श्रद्धा, दोन काड्या घ्यायच्यात. दोन. श्रद्धाने पण दोन काड्या घेतलेल्या आहेत. झालेत का रे चार चौकोन? नाही. पुन्हा पाच चौकोन ठेव आहे तसं. आता यशोदा येणार आहे. चल यशोदा. यशोदाने दोन काड्या घेतल्यात. झालेत का चार चौकोन यशोदा?
नाही.
हे चार चौकोन आहेत, पण इथं मध्ये काहीतरी वेगळं दिसतंय की नाही? चला पुढे संजना. चल संजना. संजना पाहूया काय करतीये. दोन काड्या घे संजना. एक. वैष्णवी गो बॅक. किती चौकोन झालेत?
पाच.
पाच. किती चौकोन तयार करायचेत आपल्याला?
चार.
ठेव पुन्हा आहे तसंच. चल झमिता. कोण आहे? प्रिया आहे का? हा प्रिया, दोन काड्या उचल. काय केलं प्रिया हे? तू आयत केले छोटे छोटे तयार. पुन्हा आहे तसं ठेव. चल झमिता. झमिताने दोन काड्या उचलल्या. किती चौकोन झाले झमिता?
पाच.
पाच. किती चौकोन करायचेत आपल्याला?
चार.
चार. चला नेक्स्ट रेवा. पाहूया रेवा काय कमाल करती का.
एक, दोन. किती चौकोन झाले रेवा?
पाच.
पाच. किती करायचेत आपल्याला? चार. छान प्रयत्न होता. चला नेक्स्ट. अमृता.
एक, दोन, तीन, चार.
चार. आणि ते मध्येच काय दिसतंय तसं अस्ताव्यसित अव्यस्त. हा, आपल्याला बरोबर चार चौकोन दिसले पाहिजे. अंजरने दोन काड्या उचललेल्या आहेत, पण हे चौकोन आहेत का रे?
आणखीन डबल चार.
हे दोन आयत झाले. दोन आयत आणि दोन चौकोन तयार झाले. आपल्याला काय हवंय?
एक एक केला.
त्याने नव्हतं. चल वैष्णवी, का साहिल आहे? साहिल झालेलं आहे. चल वैष्णवी. वैष्णवी पाहूया काय करते. दोन काड्या घ्यायच्यात वैष्णवी. सहा चौकोनापासून चार चौकोन तयार करायचेत आपल्याला. अजून कुणाच्या डोक्यात काही कल्पना आली असेल तर ते वैष्णवीच्या मागे येऊ शकतात. पण आता सेकंड चान्सला तुमचा चौकोन तयारच व्हायला पाहिजे. चार. ऐकलं? सेकंड चान्सला चार चौकोन तयारच व्हायला पाहिजेत. वैष्णवी कर पटकन, घे पटकन दोन काड्या.
नाही. आय.
आयत झाला तो.
दोन आयत.
दोन आयत आणि दोन चौकोन झाले. ठेवा पुन्हा आहे तसं. छान प्रयत्न केला. अजून विचार करण्याची गरज आहे. काव्या, तुझं झालंय ना? हां, कर मग. एक काडी घेतली काव्याने. दोन झालेत का चार चौकोन? तीन चौकोनी आणि एक आयत आहे. चल अंकिता. एक, अजून एक आईस्क्रीमची काडी घे. दोन, पुन्हा दोन आयत आणि दोन चौकोन तयार झालेले आहेत. अंकिता, ठेव आहे तसं. छान प्रयत्न होता.
अरे आयतच कर.
हां, किती चौकोन झाले?
चार, तीन, पाच. पाच.
पाच झाले. अनिकेत, तुझ्या काही डोक्यात येत आहे का? नाही. आता मी करून दाखवू का?
हो.
हां, इकडे पहा काय करायचंय.
टीचर, अंदर बघा.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. किती चौकोन आहेत हे?
सहा.
सहा. आपल्याला किती तयार करायचे होते?
चार.
चार. आणि किती काड्या उचलायच्या?
दोन.
दोन. पहा, ही एक काडी उचलली मी आणि ही एक काडी उचलली. किती चौकोन झाले मोजा रे?
एक, दोन, तीन, चार.
किती चौकोन झाले?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अस्ताव्यस्त नाही आता.
तुम्ही कसं करत होते?
एक, दोन, तीन, चार, पाच.
बरोबर आहे का नाही?
हो, असं करत होतो. हा, तरी पण टीचर मी असं होतो.
हा, तुम्ही तसं करत होते. बस बस, आता नका हलवू.
ए छोड.
झालेत का चार चौकोन तयार?
हो.
समजलं का मग?
तुम्ही करत होते, मी बघितलेलं.